नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया रामाने वनवासाचे 14 वर्ष कुठे काढले. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीराम जय राम जय जय राम. मित्रांनो, आपले मनापासून स्वागत आहे. चला तर मग आता ज्ञानाची गोष्ट करूया. व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मर्यादा पुरुष पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांना 14 वर्षाचं वनवास प्राप्त झालं होतं, ज्यामध्ये त्यांना केवळ जंगलात राहण्याचा अधिकार होता. कोणत्याही नगरीत प्रवेश करणं निषिद्ध होतं. श्रीरामांनी आपलं वचन पाळलं आणि 14 वर्ष आपल्या पत्नी सीता माता आणि भाऊ लक्ष्मणसह वनवासात राहिले. या काळात त्यांनी भारताच्या उत्तरेपासून ते दक्षिणेपर्यंतचा संपूर्ण प्रवास केला. आज आपण जाणून घेणार आहोत रामायणामध्ये उल्लेख असलेला ते 6 खास ठिकाण जे आजही आपल्या पृथ्वीवर अस्तित्वात आहे आणि जी रामायणाच्या ऐतिहासिक सत्यतेची साक्ष देतात. पहिलं ठिकाण आहे तमसा नदीचा किनारा. अयोध्येहून निघाल्यानंतर भगवान श्रीराम सुमंताच्या रथात बसून तमसा नदीच्या किनाऱ्यावर पोहोचले. अयोध्येची प्रजा त्यांना सोडायला तयार नव्हती, म्हणून त्यांनी रात्रीच येथे डेरा टाकला आणि सूर्योदय होण्याआधी गुपचूपपणे कौशल देश सोडून निघून गेले. दुसरं ठिकाण आहे शृंगवेरपूर संगवीरपूर्णागिरी. येथे त्यांचा मित्र निषाद राज राहत होता. त्यांनी श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांचं अत्यंत आदराने स्वागत केलं. दुसऱ्या दिवशी रामाने सुमंताला अयोध्येला परत जाण्यास सांगितलं. गंगेचा पार केल्यानंतर ते पुढे प्रयागाकडे गेले. तिसरं ठिकाण आहे प्रयाग. येथे त्यांनी त्रिवेणी संगम पाहिला आणि तेथून ते मुनी भारद्वाज यांच्या आश्रमात गेले. मुनींनी त्यांना यमुना पार असलेल्या चित्रकूट पर्वतावर राहण्याचा सल्ला दिला. चौथं ठिकाण चित्रकूट. याच ठिकाणी भरत श्रीरामांना परत अयोध्येला घेऊन जाण्यास आले होते. पण रामांनी त्यांना परत पाठवलं आणि आपली पादुका दिली. पाचवं ठिकाण आहे दंडकारण्य. येथे त्यांनी ऋषी अत्री आणि माता अनुसया यांना भेट दिली. दंडकारण्यात श्रीरामांनी जवळजवळ 10-12 वर्ष काढलं. याच ठिकाणी त्यांची भेट ऋषी अगस्त्य मुनीशीही झाली होती. आणि शेवटचं म्हणजे पंचवटी. येथे त्यांनी लक्ष्मण आणि सीतेसह एक झोपडी बनवून वास्तव्यास सुरुवात केली.
याच ठिकाणी शूर्पणखा श्रीरामावर मोहित झाली आणि लक्ष्मणाने तिचे नाक कापले. त्याच ठिकाणी खर दूषण यांच्याशी राम लक्ष्मणाचा संघर्ष झाला आणि त्यांनी त्याचा वध केला. याच पंचवटीतून रावणाने मारीचाच्या साहाय्याने सीतेचं अपहरण केलं आणि त्यानंतर राम लक्ष्मण सीतेच्या शोधात निघाले. पुढची रामायणाची गोष्ट आपण सगळेच जाणतो. ही होती ती सहा मुख्य ठिकाण जेथे भगवान श्रीरामांनी आपला वनवास शांततेत आणि संयमाने पूर्ण केला. आशा आहे ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती शक्य तितक्या लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू एका नव्या खास व्हिडिओसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम.